उन्हाळ्याचे दिवस जसे जवळ आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आजचा टॉपिक मी निवडलेला आहे की उन्हाळ्यामध्ये डोळ्यांची आपण निगा किंवा काळजी कशी घेऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रीती थोरात, नेत्ररोगतज्ञ, Asian Noble Hospital, Ahilyanagar. मित्रांनो, तुम्हाला जसं माहीतच आहे की आता उन्हाचा तडाखा सुरू झालेला आहे, तर आजचा टॉपिक आपण तसंच काहीतरी निवडलेला आहे. सर्वप्रथम तर मी सगळ्यांना सांगेल की जितकं जमेल तितकं घरातल्या घरात राहणं किंवा उन्हात जाणं थोडंसं टाळणं. जे तुमची कामं असेल तुम्ही ते संध्याकाळी करू शकता. जितकं तुम्ही घरात थांबाल तेवढं उन्हापासून आपला बचाव राहील आणि तेवढेच डोळे ड्राय होण्यापासून वाचतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही घरात थांबता आहे तर डायरेक्टली ए सीचा जो ब्लो असतो किंवा आपण ए सीमध्ये फार काळ बसणं थोडंसं टाळलं पाहिजे, कारण या यानेसुद्धा डोळ्यांना कोरड पडते किंवा कोरडेपणा होऊ शकतो. घरात तुम्ही जर थांबता आहे तर स्वच्छ पाण्याने दिवसभरातनं दोन ते तीन वेळा डोळे धुण्यात आले पाहिजे. याने डोळ्यांना हायड्रेशन मिळेल किंवा ओलावा मिळेल आणि कोरडेपणा आपण पुन्हा टाळू शकतो. घरातनं निघताना एवढं लक्षात घ्यायचं आहे की आपल्या डोक्यावर कॅप किंवा रुमाल, टोपी असं काहीतरी घालून आपण निघावं. यांनी पण डोळ्यांवर डायरेक्टली ऊन पडणं आपण थांबवू शकतो किंवा डोळ्याचा डोळ्यावर होणारा जो उन्हाचा जो त्रा त्रास आहे तो कमी होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेर निघताना डोळ्यावर पोलराइज्ड सनग्लासेस किंवा यू व्ही प्रोटेक्शन ग्लासेस हे घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाही, असे सनग्लासेस बाजारात आजकाल उपलब्ध आहेत, तर घरातून बाहेर निघताना डोळ्यावर सनग्लासेस राहतील याची निश्चितच तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्या, जेणेकरून आपण हायड्रेटेड राहू, पाण्याची कमी आपल्या शरीरात होणार नाही आणि डोळ्यांची पण कोरड आपण थांबवू शकू. तर असे हे काही टिप्स आहेत जे डोळ्यांसंबंधित तुम्ही निगा घेऊ शकता, काळजी घेऊ शकता आणि डोळ्यांमध्ये येणारा कोरडेपणा ह्या उन्हाळ्यामध्ये टाळू शकता. मित्रांनो, डोळ्यासंबंधित कुठलीही तक्रार असली तरीही तुम्ही Asian Noble Hospital Ahilyanagar येथे अवश्य भेट देऊ शकता.